नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. रेणुका कलेक्शनमध्ये मी भाग्यश्री तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या मैत्रिणी आहेत ना, व्हिडिओ बघतात आणि ना म्हणजे विचारत असतात, आपल्याला इन्क्वायरी करत असतात. आपण आहे ना ॲक्च्युली जे व्हिडिओमध्ये जे प्रोडक्ट तुम्हाला साड्या दिसतात किंवा ड्रेस दिसतात किंवा ज्वेलरी आहे ती ॲज it is म्हणजे जसा कलर आहे तसाच दिसतो अगदी. त्याच्यामुळे ना बिनधास्त साडी बुक करा मैत्रिणींनो, काहीच प्रॉब्लेम येणार नाही साडीला, याची खात्री मी स्वतः तुम्हाला सांगते. काहीच प्रॉब्लेम येणार नाही साडीचं. तुम्हाला अगदी डिटेलिंग व्हिडिओमध्ये पूर्ण दिलेलं असतं, त्याच्यातले सर्व कलर्स दाखवलेले असतात, कॉम्बिनेशन सांगितलेलं असतं. त्याच्यामुळे ना खरोखर सांगते, पूर्ण साडीचं डिटेलिंग तुम्हाला दिलेलं असतं. कलर ॲक्च्युअल जे कलर दिसतात तुम्हाला सेम तसेच दिसतात. काही वेळेस व्हिडिओमध्ये थोडासा कलर चेंज असतो, तेव्हा पण मी सांगत असते की याच्यामध्ये हा कलर लाईट आहे किंवा डार्क आहे. तर त्यानुसार मी प्रत्येक म्हणजे व्हिडिओला तुम्हाला प्रत्येक साडीला अगदी जसं आहे तसं प्रोडक्टची माहिती सांगत असते मैत्रिणींनो. काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की ऑर्डर करत जा, बिनधास्त ऑर्डर करा. आपलं असं असं नाही आहे की आज लाईव्ह आहे केलेला आहे नंतर, आपला रोज लाईव्ह असतो आणि रोज यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ टाकलेले असतात. त्याच्यामुळे बिनधास्त घ्या. आपलं मस्त असं शॉप आहे, त्याच्यामुळे आपण खोटं काम करणार नाही कधीच. आज आणलेलं आहे सुंदर असं प्रोडक्ट साडीचं. प्रोडक्ट म्हणण्यापेक्षा नवीन आणली आहे साडी, हटके आहे. आपण ह्याच्या आधी पण सेल केलेली आहे ती साडी आणि आता परत आणलेली आहे. त्याच्यामधले कलर्स पण दाखवणार आहे तुम्हाला. पहिली साडी दाखवते कशी आहे. तर चला तर मैत्रिणींनो पटापट जॉईन करा. दोन मिनिटं थांबू आपण, मैत्रिणी जॉईन होतात ते, त्याच्यामुळे दोन मिनिटं थांबू आणि साडीचं कलेक्शन दाखवायला सुरुवात करते. आणि हो, तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या महिला दिनानिमित्त ऑफर चालू आहे. आज आहे तिसरा दिवस, त्याच्यामुळे साडी बुक करायला सुरुवात करा मैत्रिणींनो, कारण मग शेवटच्या तुम्हाला वेळेला अगदी तुम्हाला असं वाटेल की अरे आपण साडी मिस केली, असं नको वाटायला. साडेसहाशेच्या पुढे जी साडी तुम्ही खरेदी करणार आहे त्याच्यावर सुंदर असं बाई पण भारी देवाचं मग गळ्यातलं ते पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. खूप छान आहे ते सुद्धा. त्याच्यावर सुंदर अशा महालक्ष्मी आहेत. आपल्या घरी महालक्ष्मी येईल त्या निमित्ताने.
त्याचे इयरिंग्स सुद्धा छान आहेत, दाखवलेलं आहे मी त्याचं. आता मी साडी दाखवते तुम्हाला. आणि आता ज्या नवीन कोणी जॉईन होत असतील मैत्रिणी त्यांना सुद्धा सांगते की आपल्या रेणुका कलेक्शनमध्ये ऑफर चालू आहे महिला दिनानिमित्त. तर एक तारीख ते आठ तारखेपासून पर्यंत जी कोणी साडेसहाशे पासून पुढची साडी जी कोणी खरेदी करणार आहात त्याच्यावर तुम्हाला सुंदर असा नेकलेस गिफ्ट मिळणार आहे. खूप बेस्ट आहे आणि हे मस्त असे क्रिस्टल वगैरे असल्यामुळे ना एकदम छान दिसते. हे तुम्हाला मस्त असं गिफ्ट मिळणार आहे. आता हा मी पिंक पिंक कलर काढलेला आहे, कारण पहिली साडी दाखवणार आहे मी पिंक कलरची, त्याच्यामुळे तुम्हाला हा पिंक कलरचा नेकलेस काढलेला आहे. बघा मैत्रिणींनो, हा सुंदर असा डोला सिल्क आहे, खूप बेस्ट आहे. फक्त आहे ना घरी वॉश नका करू, कारण याचा कलर आहे ना तुम्हाला थोडासा मिसमॅ म्हणजे मॅ हे व्हायचं वाटतं असं. तर तुम्ही दोनदा तीनदा नेसा ही साडी आणि नंतर ड्रायक्लीन करा. सुरुवात पहिली तर ड्रायक्लीन करा, नंतर तुम्ही घरी वॉश केली तरी चालणार आहे, कारण थोडंसं डाऊट आहे याच्यामध्ये. असं तर जाणार नाहीये कलर, पण काय घ्या, उगाच साडी खराब होण्यापेक्षा तुम्ही पहिलीच काळजी घ्या. सुंदर अशी साडी आहे आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला असं सिक्वेन्स वर्क जाणार आहे. सिक्वेन्स वर्क सुद्धा अगदी सोबर दिलेला आहे बघा. आणि थ्रेड वर्कनी सुद्धा तुम्हाला अशी डिझाईन आहे बघा, थ्रेड वर्कची सुद्धा डिझाईन आहे. प्लस तुम्हाला जाणार आहे सिक्वेन्स वर्क, त्याला किनारीला सुंदर अशी पायपिंग आणि गोटापट्टी दिलेली आहे. आणि ब्लाऊज पीस पण तुम्हाला रनिंग म्हणजे रनिंग म्हणजे असं जाणार आहे, अशा शेडमध्ये जाणार आहे ते. दाखवते मैत्रिणींना तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा. ब्लाऊज पीस तुम्हाला अशा टाईप मध्ये जाणार आहे. त्याला सुद्धा तुम्हाला लेस वगैरे दिलेली आहे पूर्ण अशी काठा म्हणजे भाईला वगैरे तुम्ही यूज करू शकता अशी आहे. साडीवरती तुम्हाला पूर्ण असं डिझाईन जाणार आहे. साडी एकदम सुंदर आहे, बेस्ट आहे. सिक्वेन्स वर्क आहे बघा, इकडून सुद्धा दाखवते तुम्हाला. पूर्ण साडीवरती सिक्वेन्स वर्क दिलेला आहे. असं नाही की तुम्हाला स्कर्ट बॉर्डरला वगैरे दिलेला आहे, नाही मैत्रिणींनो, पूर्ण साडीला आहे तुम्हाला सिक्वेन्स वर्क आणि हे थ्रेड वर्क. थ्रेड वर्क पण जवळून दाखवते, व्हाईट मध्ये दाखवते म्हणजे तुम्हाला लवकर दिसेल. हे बघा सिक्वेन्स पण बघा, हे थ्रेड वर्क आहे, एकदम सोबर आहे.
हे बघा, हे पूर्ण असं थ्रेडवर्क दिलेलं आहे आणि कपडा जाणार आहे डोला सिल्कचा, त्याच्यामुळे थोडंसं आहे ना काळजी घ्यायचं का, कारण असं की कलर फक्त एकमेकांमध्ये उतरायला नको पाहिजे, म्हणून सुरुवातीला तुम्ही ड्रायक्लीन करा ही साडी. किंवा तुम्हाला जर घरी वॉश करायची असेल तर किनार एखादा आहे ना साडीचा एखादा किनारीचे भाग आहे ना थोडासा धुवून बघा, जर कलर जात असेल तर नका वॉश करू घरी, आणि जर नाही गेला तर बेस्टच आहे. ते बघा काठाला सुद्धा इथे तुम्हाला असे सुंदर असे ना थ्रेडवर्क दिलेलं आहे. बघा जवळून आता ते कॅच केलं पाहिजे, दिसतं का तुम्हाला थ्रेडवर्क? असं शंकरपाळ्याच्या आकाराचे आहे आणि त्याच्यामध्ये सिक्वेन्स दिलेला आहे. दिसत तर दिसत नाही मैत्रिणींनो, पण इथे सुद्धा तुम्हाला थ्रेडवर्क आहे, असा शंकरपाळ्याचा आकाराचा आहे. पूर्ण साडीला तुम्हाला तशीच जाणार आहे साडी आणि सिक्वेन्स पण आहे. बघा मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्की घ्या. साडीची प्राइस जाणार आहे सहाशे पन्नास रुपये. हो, सहाशे पन्नास मध्येच ही साडी आहे. खूप बेस्ट साडी आहे. आणि साडीविषयी तर आहे ना खरोखर सांगते, सगळी माहिती तुम्हाला डिटेलिंग सांगितलेलं आहे. आता याच्यातले कलर्स दाखवते तुम्हाला. साडी खूप सुंदर आहे, अगदी मऊसूत कपडा आहे, फुगणार वगैरे तर नसतो. डोला सिल्क कपडा असल्यामुळे फुगणार नाही. हा पिंक आणि व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि या साडीवर सुद्धा तुम्हाला नेकलेस फ्री मिळणार आहे. आता दुसरा कलर बघा, हा सुंदर असा आमसुली कलर आहे. इकडे ब्राऊन दिसतोय पण हा ब्राऊन नाहीये, हा डार्क ब्राऊन कलर आहे. लाईट हा बघा, हा दिसतोय ना तुम्हाला कलर, हा कलर आहे, पण एकदम म्हणजे असं काळपट एकदम आहे. त्याच्यामध्ये थोडासा रेडिश दिसतोय पण रेडिश नाही येतो, आमसुली कलर आहे, डार्क आमसुली कलर आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला असं सुंदर असं प्रत्येक साडी सेम डिझाईन मध्ये जाणार आहे. सुंदर अशी गोटापट्टी दिलेली आहे, गोटापट्टी सुद्धा एकदम फिनिशिंग मध्ये आहे. हे बघा, एकदम फिनिशिंग मध्ये आहे, पायपिंग आहे ही आणि ही गोटापट्टी दिलेली आहे. साडी एकदम बेस्ट आहे मैत्रिणींनो, बिंदास्त घ्या, बिंदास्त. हा आमसुली कलर आहे, पहिला दाखवला तो राणी पिंक कलर होता, हा सुंदर असा आमसुली कलर आहे. इथे मस्त असा डार्क कलर आहे, डार्क एकदम.
हे बघा, हा कॉफी कलर आहे ना, म्हणजे दिसूनच दिसतच नाही तसा आमसुली कलर. हा थोडासा रेडिश दिसतोय पण रेडिश नाही येत मैत्रिणींनो, हा आमसुली कलर आहे. त्याच्यातला एकदम असा डार्क शेड शेडमध्ये गेलेली आहे ही साडी. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे हा ट्रेंडिंग कलर. वाव, काय सुंदर दिसतोय. खरोखर साडी इतकी बेस्ट आहे ना मैत्रिणींनो, खरंच सांगते तुम्ही ना बिंदास्त साडी खरेदी करा. साडीला आहे ना साडीचा नादच करायचा नाही, अशी इतकी सुंदर साडी आहे बघा. हा मस्त असा मोरपंखी कलर आहे, मोरपंखीला व्हाईट कॉम्बिनेशन आहे, मस्त आहे. डोला सिल्कचा कपडा आहे हा, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्यावी लागते. बघा इथे दिसतोय बघा तुम्हाला थ्रेडवर्क दिसतोय बघा, हे थ्रेडवर्क आहे. इथे गोटापट्टी दिलेली आहे, घडी पडलेली आहे, स्टिकरला ते चिटकलेलं आहे. सुंदर अशी गोटापट्टी आहे आणि थ्रेडवर्क आहे, सिक्वेन्स वर्क आहे. अजून काय पाहिजे मैत्रिणींनो, इतकी सोबर साडी आहे ना आणि प्रोफेशनल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रोफेशनल साडी आहे. मोरपंखी कलर आहे, इथे सुद्धा तुम्हाला लाईट दिसतोय त्याच्यामध्ये, लाईट नाही अगदी डार्क मोरपंखी कलर आहे. हे बघा खाली ठेवल्यावर तुम्हाला दिसतोय बघा कलर, अगदी जे प्रॉपर कलर दिसताय ते तुम्हाला सांगते. वाव, सुंदर असा येल्लो कलर बघा, काय चेहऱ्यावरती असा तेज येतो ना. हा कलर तर माझा एकदम फेवरेट कलर आहे. असा चेहरा बघा लगेच आहे ना आपल्याला इफेक्ट होतो बघा. खरोखर सांगते, हा आहे ना कलर खूप बेस्ट आहे. आणि आता लग्न सराई चालू असल्यामुळे सुंदर अशी साडी, कम्फर्टेबल साडी आहे, एकदम कम्फर्टेबल साडी आहे. तुम्हाला असं वाटणार पण नाही की आपण साडी घातली आणि हळदीच्या कार्यक्रमाला एन्जॉय करतोय. मस्तपैकी नाचा कुदा, मस्तपैकी हळद खेळा, काहीच होणार नाही या साडीला. आणि याच्यावर ना असं शाईन बघा, हे बघा प्रत्येक साडीला शाईन आहे. जशी इथं तुम्हाला दिसते ना साडीला शाईन, तशीच साडीला शाईन आहे कपड्याला. अगदी कॉटन कपडा नाहीये, असा शायनी कपडा बघा. खूप पण शाईन नाहीये आणि खूप पण असं बिना पॉलिशचा नाहीये, खूप छान आहे. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. सुंदर असा येल्लो कलर आहे. हा कलर तर खरोखर एकदम बेस्ट कलर आहे, नादच करायचा नाही ह्या कलरचा, इतकी सुंदर साडी आहे.
मस्त असं सिक्वेन्स वर्क आहे त्याच्यावर. साडी इतकी सॉफ्ट आहे, इतकी सॉफ्ट आहे, तुम्हाला घडीवरनं तर कळत असेल. तुम्ही जर कधी कुठे गावाला वगैरे गेलात तर एका साईडला ही साडी अशी एकदम बसणार आहे. कपडा क्वालिटी बेस्ट जाणार आहे. कपड्याची तुम्ही अगदी हे करा, फक्त घरी वॉश करू नका मैत्रिणींनो, कारण डोला सिल्कचा कपडा आहे ना हो, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते, बाकी काही नाही. आपण एवढ्या आवडीने साडी घ्यायची आणि त्याच्यामध्ये जर कलर कधी उतरला तर मग ते चांगलं वाटणार नाही. हा ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे. बॉटल ग्रीनला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. हे बघा आता हा कलर बरोबर दिसतोय, हा तुम्हाला बरोबर प्रॉपर कलर दिसतोय. बॉटल ग्रीन कलर आहे हा, खूप छान आहे. गोटापट्टी, sequence work, thread work, plus तुम्हाला पूर्ण साडीवरती अशी डिझाईन जाणार आहे. तुम्हाला पूर्ण साडीवरती आहे, स्कर्ट बॉर्डर वगैरे नाही आहे त्याच्यात, बेस्टच आहे, बेस्टच आहे. तुम्हाला पहिली साडी तर दाखवली आहे, त्याच्यामध्ये तर तुम्हाला बघा बॅक आणि फ्रंट, फ्रंट आणि बॅक दोन्ही दाखवते बघा. इथे पण थ्रेड वर्क आहे बघा, इथे पण थ्रेड वर्क आहे आणि इकडे पण थ्रेड वर्क आहे. पूर्ण साडीवरती असं सिक्वेन्स आहे आणि असं खूप चमचमणार वगैरे नाही आहे, एकदम सोबर आहे. ज्याला प्रोफेशनली ऑफिस ऑफिसमध्ये किंवा टीचर जे असतात ना त्यांना अशा साड्या आवडतात आणि ते खरोखर म्हणजे सुंदरच दिसतात, अगदी प्रोफेशनल दिसतात. तर मैत्रिणींनो आवडली असेल तर नक्की साडी बुक करा. साडीची प्राइस जाणार आहे साडेसहाशे रुपये आणि त्याच्यावरती सुंदर असा बाईपण भारी देवाचा नेकलेस पण गिफ्ट मिळणार आहे. आणि अजून दोन ह्या आपण नऊशे तीस, थांबा पहिले बाजूला ठेवतो. नऊशे तीसच्या ज्या आपण डोला सिल्क पाहिला होत्या त्याच्यामध्ये फक्त दोन कलर बाकी आहे. ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी घ्या, मस्त आहे. मार्केट रेट तर अगदी तोडलेला आहे आपण या साडीचा, अगदी काय सुंदर आहे हो ही साडी. काय रेड कलर काय भारी दिसतो बघा, खूपच छान आहे, खूप छान आहे बघा. आपण डोला सिल्कच आहे हा, नऊशे तीसचा डोला सिल्क आहे. एकदम मार्केट रेट तोडलेला आहे आपण, त्याच्यामुळे आपल्या ह्या साड्या फटाफट सेल झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त हा एक पीस राहिलेला आहे आणि सुंदर असा बॉडी ज्यांना कोणाला डोहाळे जेवणाला वगैरे जर पाहिजे असेल तर सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर आहे. तर बॅगमध्ये मी काढत नाही, कारण बॅगमधनं काढलं की फिनिशिंग खराब होते साडीची, त्याच्यामुळे मी बॅग काही काढणार नाही. हे फक्त दोनच कलर राहिलेले आहेत ताईंनो. बघा रेड, हा फ्रेश रेड आहे एकदम मस्त, एकदम भारी रेड आहे खूपच. या साडीचा तर नादच करायचा नाही, इतका भारी दिसतो ना नेसल्यावरती. आणि हा हा आहे bottle green colour. Bottle green सुद्धा छान आहे. ज्यांना कोणाला डोळे जेवणासाठी किंवा मेहंदीच्या कार्यक्रमासाठी पाहिजे असेल ही साडी तर नक्की ऑर्डर करा मैत्रिणींनो. नऊशे तीस मध्ये आहे, बिंदास्त घ्या. ही सुद्धा साडी तुम्ही घरी वॉश करू नका, dry clean first wash dry क्लीनची साडी आहे ही, त्याच्यामुळे तुम्ही घरी अगदी अजिबात ट्राय करू नका वॉश करायला. हा तर आपला ट्रेंडिंग पीस आहे, त्याच्यामुळे हा ओपन करून दाखवायची काहीच गरज वाटत नाही मला. सगळ्यांना या साडीचं पॅटर्न पण माहिती आहे आणि मार्केट रेट सुद्धा माहिती आहे. आपण रेणुका कलेक्शन मध्ये अगदी याचे रेट तोडलेले आहेत. नऊशे तीस मध्येच फक्त ही साडी मिळणार आहे तुम्हाला. बॉटल ग्रीन पण इतका मस्त आहे ना, फ्रेश बॉटल ग्रीन आहे एकदम. काढून दाखवू का मैत्रिणींनो बॅग मधून, म्हणजे तुम्हाला प्रॉपर कलर कलर पण कळतील त्याचे. वाव, जवळून दाखवतो. जवळ घेतला की तो लाईट होतो एकदम. हे बघा हा कलर आहे प्रॉपर, काठ बघून घ्या. त्याला गोटापट्टी पण आहे सुंदर अशी, पदर पदराला हे असे आहे जरी, फ्रेश आहे एकदम फ्रेश कलर आहे, बॉटल ग्रीन कलर. ज्यांना कोणाला मेहंदीसाठी वगैरे जर पाहिजे असेल ना तर त्यांनी ही साडी घ्या, मस्त आहे, एक वेगळाच लुक येतो या साडीचा. प्राइस आहे या साडीची नऊशे तीस मध्ये. ह्याच्यात फक्त दोनच कलर राहिलेले आहे. हा सुंदर असा फ्रेश रेड कलर बघा काय भारी दिसतो, आणि सुंदर असा ग्रीन कलर. तर चला तर मैत्रिणींनो, साडी आवडली असेल तर नक्की ऑर्डर करा. व्हॉट्सअप नंबर आपला आहे बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस. तर या नंबरवरती आपली साडी बुक करा मैत्रिणींनो. खरोखर सांगते, खूप बेस्ट साडी आहे आणि गिफ्ट अगदी सुंदर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बोलायचं कामच नाही काही. आणि फ्री शिपिंग मध्ये साड्या आहेत सगळ्या ज्या मी दाखवत आहेत, जे आत्ताच्या आणि ह्याच्या आधीचे जे व्हिडिओ आहेत त्या साड्या पूर्ण तुम्हाला फ्री शिपिंग मध्ये साड्यांचे रेट सांगितलेले असतात. शिपिंग चार्जेस आपण एक्स्ट्रा घेणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घ्या मैत्रिणींनो, काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. उद्याच्या लाईव्हला बघू आपण सुंदर असं कलेक्शन काहीतरी खूप सुंदर. आणि हो, आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर आप नक्कीच आपल्या मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करत जा, लाईक करत जा. आणि लाईक करणं म्हणजे स्क्रीन स्क्रीनवर फक्त डबल टॅप करायचं असतं तुम्हाला, त्याला काही चार्जेस वगैरे काही नसतात, फ्रीमध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त लाईक पण करत जा आणि कमेंट्स करत जा मैत्रिणींनो. कमेंट्स अगदी महत्त्वाचे असतात. आपल्या साड्यांविषयी तुम्ही तुमच्या पण काही प्रश्न असतात किंवा आवडलेली असते साडी, कलेक्शन आवडतं, काही काहींना तर खरोखर खूप मनापासून कलेक्शन आवडतं. आणि त्या मैत्रिणी माझ्या अगदी म्हणजे फ्रँकली रिप्लाय आपल्या करत असतात, कमेंट्स करत असतात. त्याच्यामुळे ना बिंदास्त घ्या मैत्रिणी. आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा, तिकडे सुद्धा आपला हाच व्हिडिओ तिकडे असतो. तिकडे अजून आपण लाईव्ह चालू नाही केला, तिकडे पण लाईव्ह चालू करायचा आहे. तर त्याच्या आधी मी नक्कीच तुम्हाला आधी माहिती सांगेल. तिकडे पण खूप छान रिस्पॉन्स आहे मैत्रिणींनो, यूट्यूबला सुद्धा छान रिस्पॉन्स आहे. जसा तुम्ही इंस्टाग्रामला आहे तसाच यूट्यूबला सुद्धा छान रिस्पॉन्स आहे. मैत्रिणी नवीन नवीन जॉईन होतात, मस्त अशा कमेंट्स करतात. तुम्ही पण कमेंट्स करत जा. नमस्कार नमस्कार. हा लाईव्ह मी आता रेकॉर्डिंगला टाकणार आहे तो, तेव्हा बघा तुम्ही. मस्त असा आहे का, त्याच्यामुळे कालचा फक्त व्हिडिओ तुम्हाला मिळणार नाही, कारण तो माझ्याकडनं डिलीट झालेला आहे. तर त्याच्यासाठी मी त्याची रील टाकलेली आहे. रीलवर सुद्धा तुम्ही साडी बघू शकता मैत्रिणींनो. आणि गिफ्ट आपलं खूप छानच आहे. गिफ्टला तर विचारायचं नाही, तुम्हाला एक तारीख ते आठ तारीख गिफ्ट मिळणार आहे. गिफ्ट सुद्धा दाखवलेलं आहे. माझ्या नवीन मैत्रिणी आता जॉईन झाल्या त्यांना सांगते, हा सुंदर असा नेकलेस बाई पण भारी देवा, साडेसहाशेच्या पुढच्या खरेदीवरती ही हे गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यावर इयरिंग सुद्धा आहेत आणि ह्याच्यावर सुंदर अशा महालक्ष्मी आहेत. तर नक्कीच आपली साडी बुक करा मैत्रिणींनो. तर आत्तापुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. चला बाय.